आणि आता सुरुवात करूया आजच्या Zero Hourला. एखाद्या पतपेढीची निवडणूक ही आजवर कधीच राज्य पातळीवरच्या चर्चेचा विषय ठरली नव्हती. मात्र हा मान मिळाला बेस्ट पतपेढीच्या निवडणुकीला. अठरा वर्षांनी अधिकृतरित्या ठाकरे बंधूंनी एकत्र लढवलेली पहिली निवडणूक म्हणून बेस्ट पतपेढीच्या या निवडणुकीकडे पाहिलं गेलं. ठाकरेंच्या शिवसेनेची बेस्ट कामगार संघटना आणि मनसेची बेस्ट कामगार संघटना या निवडणुकीसाठी एकत्र आल्या. त्यांच्या विरोधात mahayuti च्या तीन संघटनांनी एकत्र येत सहकार समृद्धी पॅनल म्हणून ही निवडणूक लढली. या निमित्तानं भाजपचे prasad lad, प्रवीण दरेकर, नितेश राणे आणि शिंदेच्या शिवसेनेचे किरण पावसकर यांच्या संघटना एकत्र आल्या. तर तिसरीकडे shashank rao यांची बेस्ट वर्कर्स युनियन होती. या निवडणुकीमध्ये shashank rao हे जायंट किलर ठरले, तर ठाकरे बंधूंच्या पॅनलला भोपळा देखील फोडता आला नाही. अठरा वर्षांनी ठाकरे बंधू एकत्र आले खरे, पण गेल्या नऊ वर्षांपासून या पतपेढीवर असणारी सत्ता ठाकरेंना गमवावी लागली. या निमित्तानं ठाकरे ब्रँड हा विषय पुन्हा एकदा चर्चेत आला. दोन ठाकरे एकत्र आल्यानंतर होणाऱ्या या पहिल्याच निवडणुकीमध्ये दणदणीत पराभव झाल्यामुळे mahayuti ला त्यांच्यावर टीका करण्याची चांगलीच संधी मिळाली. ठाकरे ब्रँडचं टायर पंक्चर झाल्याची आणि दोन शून्यांची बेरीज शून्यच होत असल्याची टीका देखील भाजपनं केली. तर या निवडणुकीमध्ये पैशांचा वापर झाल्याचा आरोप दोन्ही ठाकरेंच्या पक्षांकडून करण्यात आलाय. हे सगळं होत असताना सात जागांवर विजयी ठरलेल्या prasad lad यांनी फेर मतमोजणीची सुद्धा मागणी केली. त्यामुळे आता फेर मतमोजणीमध्ये निकाल बदलतो का याकडेही सर्वांचं लक्ष असणार आहे. तर या सगळ्या निकालानंतर आता ठाकरे ब्रँडचं काय होणार, भविष्यातील युतीच्या निर्णयाबाबतची लिटमस टेस्ट म्हणून याकडे पाहिलं जाणार का, आणि या निकालातून नेमका काय संदेश मिळालाय, यासारख्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. सुरुवातीला पाहूया आजचा आपला प्रश्न, त्यासाठी जाऊया पोल सेंटरला. बघा, आजचा आपला प्रश्न आहे, अठरा वर्षांनंतर एकत्रित आलेल्या ठाकरे बंधूंचा बेस्ट निवडणुकीमध्ये दारुण पराभव, तरीही पालिकेसाठी राज उद्धव एकत्र येतील का? होय आणि नाही असे दोन पर्याय आहेत, यापैकी योग्य तो पर्याय तुम्ही निवडू शकता. आणि आता बघूया बेस्ट पतपेढीच्या निवडणुकीचा निकाल नेमका काय लागलाय, त्यासाठी जाऊया मीडिया सेंटरला. बघा, shashank rao यांच्या बेस्ट युनियनला सर्वाधिक चौदा जागा मिळाल्यात, prasad lad यांच्या सहकार समृद्धी पॅनेलला सात, तर ठाकरे बंधूंच्या उत्कर्ष पॅनेलला यंदा भोपळा देखील फोडता आलेला नाही, त्यांना शून्य जागांवर समाधान मानावं लागलंय. तर ही निवडणूक तिहेरी झालीच, मात्र ज्या प्रकारे तिन्ही पॅनेलची रचना झाली ती सुद्धा लक्षवेधी होती. या निवडणुकीच्या निमित्तानं कुठल्या संघटना कशा प्रकारे पॅनेलच्या रूपाने एकत्र आल्या तेही पाहूया.
बघा, उत्कर्ष पॅनलमध्ये कोण कोण होतं? बेस्ट कामगार सेना जी ठाकरेंच्या शिवसेनेची आहे, मनसेची बेस्ट कामगार संघटना. त्यानंतर सहकार समृद्धी पॅनलमध्ये prasad lad आणि प्रवीण दरेकर यांचं श्रमिक उत्कर्ष सभा, नितेश राणेंची समर्थ बेस्ट कामगार संघटना, शिंदेच्या शिवसेनेचे किरण पावसकरांची राष्ट्रीय कर्मचारी सेना, S C S T welfare association आणि the electric union यांचा समावेश होता. तर shashank rao यांची बेस्ट वर्कर्स युनियन जी जायंट किलर ठरली या निवडणुकीमध्ये. तर नऊ वर्षांपूर्वी म्हणजे दोन हजार सोळा मध्ये झालेल्या निवडणुकीमध्ये <clears throat> ठाकरेंच्या उत्कर्ष पॅनेलला निर्विवाद बहुमत मिळालेलं होतं. तर नऊ वर्षांनी एकत्र लढलेल्या ठाकरे बंधूंना सत्ता गमवावी लागली. बघूया तेव्हाचा निकाल आणि आजचा निकाल यांची तुलना. बघा, दोन हजार सोळा आणि दोन हजार पंचवीसचे चित्र. दोन हजार सोळा मध्ये उत्कर्ष पॅनेल जे शिवसेनेचं होतं त्यांना सर्वाधिक सोळा जागा होत्या. shashank rao यांच्या बेस्ट वर्कर्स युनियनला पाच जागा होत्या, तर भाजप प्रणित परिवर्तन पॅनेलला शून्य जागा होत्या. आणि यंदा सोळाचा हा आकडा उत्कर्ष पॅनेलचा शून्यावर आलेला आहे. shashank rao यांची बेस्ट युनियन ही पाच वरून चौदावर पोहोचलेली आहे. तर prasad lad प्रणित सहकार समृद्धी पॅनेल सध्या सात जागांवर पोहोचलेले आहे. सात जागांवर त्यांनी विजय मिळवलाय. तर एरवी जगातल्या कुठल्याही विषयावर क्षणार्धात प्रतिक्रिया देणारे ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांनी या निकालाबाबत मात्र प्रतिक्रिया देणं टाळलंय. आपल्याला पूर्ण माहिती नाही आणि अत्यंत स्थानिक पातळीवरचा विषय तुम्ही दिल्लीमध्ये विचारत आहात असं म्हणत या निकालावर फारसं भाष्य करणं राऊतांनी टाळल्याचं दिसलं.
आणि ठाकरे ब्रँड कधीच फेल होणार नाही. मी जोपर्यंत माझ्याकडे या विषयावर पूर्ण माहिती येत नाही, काय झालं या निवडणुकीत, कशा प्रकारचे निकाल लागले, तोपर्यंत मी या विषयावर बोलणार नाही. पतपेढीची निवडणूक म्हणजे काय परीक्षा नाही, ही चाचणी परीक्षासुद्धा नाही. लोक एकत्र आले, निवडणुका लढले असतील. मला याच्यामध्ये फार मोठं यश कोणाला मिळालं आहे किंवा अपयश मिळालं असं मला वाटत नाही.
तर ठाकरेंचं राजकारण लोकांना पटलं नाही अशी टीका मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी केली. तर बॅलेट पेपरवर झालेल्या बेस्ट पतपेढीच्या निवडणुकीमध्ये ठाकरे बंधूंचा पराभव झाल्यानंतर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी जोरदार टोला लगावला. ही निवडणूक बॅलेट पेपरवर झाली, इथे काय बोलणार असा सवाल विचारत त्यांनी ठाकरेंवर हल्लाबोल केला.
मी कुठलंही राजकीयकरण त्याचं केलं नाही, पण त्यांनी मात्र आता दोन ठाकरे बंधू एकत्र, आता ब्रँड ठाकरे निवडून येणार, आता अशा प्रकारचं त्यांनी त्याचं राजकीयकरण केलं, पण ते काही लोकांना आवडलेलं दिसत नाही. त्याच्यामुळे त्यांना एकही जागा त्या ठिकाणी मिळालेली नाही.
पुढे जाणार मागे जाणार हे कोणी ठरवतं, जनता ठरवत असते. आणि म्हणून या महाराष्ट्रातल्या जनतेने ठरवलेलं आहे की जे काम करणार त्यांना पुढे न्यायचं, जे घरी बसणार त्यांना घरी बसवायचं. सगळे स्पीड ब्रेकर काढून टाकले आम्ही आणि एक प्रगती सरकार, एक समृद्धी राज्याला आणणारा समृद्धी सरकार या ठिकाणी स्थापन झालेलं आहे आणि त्याचं काम वेगामध्ये सुरू आहे.
तर गेला आठवडाभर प्रचंड पैशांचा ओघ पाहायला मिळाला अशी टीका बेस्ट कामगार सेनेचे अध्यक्ष सुहास सामंत यांनी केली आहे. लोक पैसे घेतील पण मतदान आम्हाला करतील असं वाटलं होतं अशी कबुली देखील त्यांनी दिली आहे.
जे जिंकले त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. माझ्याकडे बारा हजार कर्मचारी असताना माझे स्वतःचे ह्या गोष्टी कशा काय घडू शकल्या? तर हे तर मागच्या मागच्या एक आठवडाभर चाललेलंच आहे. प्रचंड पैशाचा ओघ आला आणि त्याच्यासमोर आम्ही टिकू शकलो नाही. साध्या पतपेढीच्या निवडणुकीमध्ये एवढ्या सिरियसली हा पक्ष ते सगळं काही घेतोय, त्याच्याबद्दल त्यांचं त्यांचं स्वागतही केलं पाहिजे, त्यांचं कौतुकही केलं पाहिजे आणि त्यांच्यापासून देशाला भीती आहे हे सुद्धा सांगितलं पाहिजे.
तर हाच आरोप मनसेने देखील केलाय. या निवडणुकीमध्ये पैशांचा वापर झाला असा आरोप मनसेने केलाय. आपण पुराव्यानिशी ही गोष्ट दाखवली होती असंही मनसेच्या संदीप देशपांडे यांनी म्हटलंय. तर शेरो शायरीचा उपयोग करत मनसेनं विरोधकांना इशाराही दिलाय.
त्यांचा पराभव झालाय, त्यांनी जर असे आरोप केले तर त्याला काही अर्थ नसतो. पण पैशाचा वापर झाला हे मी मला असं वाटतं निवडणूक म्हणजे मतदान चालू होण्याआधी मी पुराव्यासकट दाखवून दिलं आणि त्याचे पुरावे पण आमच्याकडे आहेत की कशा पद्धतीने पैशाचा वापर झाला. पैशाचा वापर केला, सत्तेचा वापर केला, ईओडब्ल्यूच्या नोटिसेस पाठवलेल्या. तर आम्ही बघतोय की पंधरा लाखात तुम्ही घर देणार होतात बी एस टीच्या लोकांना, म्हणजे ते मोदींनी पंधरा लाखा जसे प्रत्येकाच्या खात्यात पाठवले तसं व्हायला नको ही अपेक्षा व्यक्त करतो.
तर हा लढा पतपेढीचा नाही, ठाकरेंच्या शिवसेनेनं नऊ वर्षात केलेल्या खासगीकरणाविरोधात मिळालेला जनादेश आहे असं shashank rao यांनी म्हटलंय. मुख्यमंत्री फडणवीस आणि आशिष शेलारांचे आभार मानत त्यांनी ठाकरेंवर टीका केली.
मुळात हा लढा पतपेढीचा नसून गेले अनेक वर्ष shiv sena आजची युबीटी यांनी बी एस टीमध्ये जे कामगार विरोधी आणि एकूणच खाजगीकरणाचं धोरण चालवलेलं आहे त्या धोरणाविरोधात कामगारांनी नोंदवलेलं हे मत आहे. ते कमिटीमध्ये असताना अनेक वर्ष त्यांनी फक्त स्वतःच्या फायद्यासाठी या बी एस टीचं नुकसान केलेलं आहे. माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस जेव्हा ते, अ, लीडर ऑफ ऑपोजिशन होते तेव्हासुद्धा त्यांनी मदत केलेली आहे. माननीय आशिषजी शेलार यांनी नेहमीच बी एस टीच्या कामगारांसाठी आम्हाला मदत केलेली आहे.
तर हा निकाल जाहीर होऊन काही तास उलटले आणि त्यानंतर एक ट्विस्ट आला. या निवडणूक निकालाची फेरमोजणी करावी अशी मागणी prasad lad यांनी केली. फेरमोजणीनंतर निकाल बदलेल अशी अपेक्षाही त्यांनी व्यक्त केली.
अवैध मतं ही बरोबर गेली केली गेली का केली गेली की नाही याच्यावरती निवडणूक अधिकारी निर्णय घेतील. काल रात्री ते अवैध मतपत्रिकेचं पत्र दिलेलं आहे. आज संध्याकाळपर्यंत त्यावर निर्णय होईल. मला वाटतं की उद्या सकाळ.